नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 या ठिकाणी पूर्व परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण सोडवणार आहोत, जी कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ कोल्हापूर यांच्या गणित विषय समितीमध्ये काम करणाऱ्या अतिशय विशेष अशा तज्ज्ञांच्याकडून साकारलेली ही प्रश्नपत्रिका आहे. साहजिकच अंतिम परीक्षा दृष्टीनं हे प्रश्न महत्त्वाचे आहेत, त्या दृष्टीनं याचे अवलोकन करण्यात यावं. प्रश्न पहिला आहे गणित भाग 1, प्रश्न पहिला एक, खालील प्रत्येक उपप्रश्नासाठी 4 पर्याय दिले आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. पहिला एक्स वाय ही चले असलेल्या एकसामिक समीकरणासाठी जर डी एक्स बरोबर 49, डी वाय बरोबर वजा 63, डी बरोबर 7 असेल तर एक्सची किंमत काढा. एक्सची किंमत काढण्यासाठी आपल्याला माहिती आहे डी एक्स भागिले डी करावे लागते. मग डी एक्स आहे 49 या ठिकाणी भागिले डी आहे 7, डी एक्स भागिले डी म्हणजे एक्स, साती साती 49. अचूक पर्याय नंबर ए वर्णाक्षर फक्त लिहायचा आहे. एका अंकगणिती श्रेणीसाठी ए बरोबर 3.5, डी बरोबर 0, एन बरोबर 101, तर टी एन बरोबर किती? आपल्याला सूत्र माहीत आहे. टी एन बरोबर एन पद काढण्याचं टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा 1 गुणिले डी. या ठिकाणी ए म्हणजे पहिले पद 3.5 दिलेलं आहे, अधिक एन वजा 1 गुणिले डी दिलेला आहे आणि 0, त्यामुळं संपूर्ण या ठिकाणी डी 0 असल्यामुळं पूर्णपणे एन वजा 1 गुणिले 0 0, त्यामुळं टी एन बरोबर 3.5 अधिक 0 म्हणजे 3.5च. या ठिकाणी अचूक पर्याय बी. या ठिकाणी एनची किंमत आपण 101 ठेवली तरीसुद्धा 101 वजा 1 100 गुणिले 0, पण करायची गरज नाही, गुणिले 0 आहे. ओके. त्यानंतर एक्स वर्ग अधिक एम एक्स वजा 5 या वर्ग समीकरणाचे एक मूळ 2 असेल तर एमची किंमत खालीलपैकी कोणती? एक्स वर्ग अधिक एम एक्स वजा 5, एक्स वर्ग अधिक एम एक्स वजा 5 बरोबर 0, एक मूळ 2 आहे म्हणजे एक्सची किंमत 2 आहे. 2चा वर्ग अधिक 2 यम वजा 5 बरोबर 0, 2चा वर्ग 4 अधिक 2 यम वजा 5 बरोबर 0, वजा 5 अधिक 4 वजा 1, मग हा वजा 1 डावीकडे असणारा पलीकडे गेला 1, यम बरोबर 2 गुणिले पलीकडे जाऊन भागिले यमची किंमत 1/2, म्हणजे दुसरं त्याचं जे मूळ आहे यमची किंमत 1/2 आहे. ओके, अचूक पर्याय नंबर सी. एक फासा टाकलाचा वरच्या पृष्ठभागावर 3 पेक्षा कमी संख्या येण्याची संभाव्यता टिंबटिंब असते. आपल्याला माहिती आहे, एकूण एक फासा टाकला असता 1, 2, 3, 4, 5, 6 या ठिकाणी नमुना अवकाशामध्ये संख्या असतात. 3पेक्षा कमी म्हणजे 1 आणि 2 येणार, म्हणजे 2 भागिले number of S, number of A. समजा आपण ही घटना 2पेक्षा लहान असण्याची संख्या, पृष्ठभागावर 3पेक्षा कमी संख्या येण्याची आपण संभाव्यता विचारात घेतोय, म्हणजे 1 आणि 2 अंक असणार, म्हणजे नंबर ऑफ ए 2 भागिले नंबर ऑफ ए 6. थोडक्यात करायचं, बे एक बे त्रिक 6, 1/3 संभाव्यता आहे. अचूक पर्याय बी. ओके. त्यानंतर त्यातला ब आहे, बतला पहिला 100 रुपये दर्शनी किमतीचे शेअर्स 300 शेअर्स 30 रुपये अवमूल्यावर घेतले तर किती रुपये मिळतील? या उदाहरणामध्ये 100 रुपये दर्शनी किमतीच्या शेअरचे, दर्शनी किमतीच्या शेअरचे अवमूल्य या ठिकाणी किती रुपये दिलेलं आहे? 30 रुपये दिलेलं आहे. अवमूल्य 30 रुपये दिले आहे. त्यामुळे या ठिकाणी त्या शेअरचा बाजारभाव, शेअरचा बाजारभाव, शेअरचा बाजारभाव बरोबर दर्शनी किंमत वजा अवमूल्य, वजा अवमूल्य. दर्शनी किंमत आहे 100 रुपये वजा 30 बरोबर 70 रुपये. ओके. या ठिकाणी 300 शेअर्स विकत घेतलेले आहेत, विकलेले आहेत. असे 300 शेअर्स विकले, 300 शेअर्स विकले म्हणजे या ठिकाणी शेअरची संख्या 300 आणि बाजारभाव 70. 300 शेअर्स मिळून विकून आलेली रक्कम, शेअर्स विकून आलेली रक्कम बरोबर शेअरची संख्या गुणिले बाजारभाव. शेअरची संख्या आहे 300 आणि बाजारभाव 70 गुणिले 70 बरोबर 7 त्रिक 21, 21,000 रुपये मिळाले. ओके.
पुढचा प्रश्न आहे, दोन फासे टाकले असता नमुना अवकाश लिहा, एस लिहा व नमुना अवकाशातील घटकांची संख्या नंबर ऑफ एस लिहा. दोन फासे टाकले असता नमुना अवकाश, दोन फासे टाकले असता हा नमुना अवकाश आहे. या ठिकाणी पहा, एस बरोबर महिरप कंसात 1 1 1 2 हे गोल कंस आहे. प्रत्येक गोल कंसाला एक स्वल्पविराम द्यायचा आहे. दोन संख्येमध्ये स्वल्पविराम द्यायचा आहे. 1 1 1 2 1 3 1 4 1 5 1 6. या ठिकाणी पहिला फासा एक आकड्यासाठी दुसऱ्या फाशातले सांग घेतले. आता पहिल्या फाशावरचे दोन या अंकासाठी दुसऱ्या फाशावरील सांग 2 1 2 2 2 3 2 4 2 5 2 6. अशाच पद्धतीनं पहिल्या फाशावरील 3 अंक दुसऱ्या फाशावरील 1 ते 6पर्यंत 3 1 3 2 3 3 3 4 3 5 3 7. पुन्हा चौथ्या पृष्ठासाठी 4 1 4 2 4 3 4 4 4 5 4 6. पुन्हा 5 1 5 2 5 3 5 4 5 5 5 6. पुन्हा 6 1 6 2 6 3 6 4 6 5 6 6. नंबर ऑफ एस 6 6 36. ओके, अशा पद्धतीनं दोन फासे टाकले असता हा नमुना अवकाश एस आहे. नमुना अवकाशातील घटकांची संख्या नंबर ऑफ एस 36. ज्या अंकगणिती श्रेणीचे एनवे पद टी एन बरोबर 2 एन अधिक 3 आहे त्या श्रेणीची पहिली दोन पदे काढा. टी एन काय दिलेलं आहे? 2 एन अधिक 3. एन बरोबर 1 घेऊ. पहिली दोन पदे काढायचे म्हणजे टी वन बरोबर 2 गुणिले 1 अधिक 3, बे के बे आणि पुढं 3, 3 2 5 म्हणजे टी वन बरोबर 5 आलेलं आहे. त्यानंतर टी टू 2 एन अधिक 3, एन बरोबर 2 घ्यायचं आहे, बरोबर 2 गुणिले 2 अधिक 3, बे दोन्ही 4 अधिक 3 7. टी टू बरोबर 7. 2 आणि 7 ही पदे. त्या श्रेणीतील पहिली दोन पदे 5 आणि 7 आहेत. ओके, चौथं दिलेलं आहे 3 एक्स अधिक 5 वाय बरोबर 9 आणि 5 एक्स अधिक 3 वाय बरोबर 7. तर एक्स अधिक वायची किंमत काढायची आहे. या ठिकाणी तिरकस सगुण सारखे आहेत म्हणून त्यांची बेरीज करायची. एक्स अधिक वायची किंमत काढण्यासाठी 5 एक्स अधिक 3 एक्स 8 एक्स अधिक 5 वाय अधिक 3 वाय 8 वाय, 9 7 16. प्रत्येक पदाला 2 ने भागले तर एक्स अधिक वाय बरोबर 8 दुनी 16, ही एक्स अधिक वायची किंमत 2 मिळाली. ओके, अशा पद्धतीनं पुढचा प्रश्न दुसरा ए, खालीलपैकी कोणत्याही दोन कृती पूर्ण करा. स्मिताने 12,000 रुपये गुंतवून 10 रुपये दर्शनी किमतीचे शेअर 2 रुपये अधिमूल्याने घेतले तर तिला किती शेअर्स मिळतील हे काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. दर्शनी किंमत 10 रुपये, अधिमूल्य 2 रुपये, त्यामुळे बाजारभाव दर्शनी किंमत अधिक या ठिकाणी अधिमूल्य.
त्यामुळे 10 रुपये आणि अधिक 2 12 रुपये. शेअरची संख्या एकूण गुंतवणूक 12,000 भागिले बाजारभाव 12, त्यामुळं 12नं 12,000ला भागलं तर 12 एके 12, 1000 शेअर्स आणि खाली उत्तर दिलं स्मिताला 1000 शेअर्स मिळतील, म्हणजे ते 1000च असणार आहे. ओके. प्रश्न दुसरा, दोन संख्यांची बेरीज 7 असून त्यामधील फरक 5 आहे, तर त्या संख्या शोधा. त्या दोन संख्या एक्स आणि वाय मानू. दिलेल्या अटीनुसार दोघांची बेरीज एक्स अधिक वाय 7 आणि त्यामधील फरक 5 आहे, एक्स वजा वाय बरोबर 5. या ठिकाणी दोघांची बेरीज केली तर एक्स अधिक एक्स 2 एक्स, 7 5 12, 2 एक्स बरोबर 12, एक्स बरोबर 6. ओके, एक्स बरोबर 6 बेसका 12 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. 1 काय आहे या ठिकाणी? एक्स अधिक वाय बरोबर 7, त्यामुळे एक्सची किंमत 6 ठेवली, हे 6 पलीकडे गेले, वाय बरोबर 7 वजा 6 1, वायची किंमत 1, एक्स बरोबर या ठिकाणी 6, वाय 1. नंबर 3, विवेचकावरून वर्गसमीकरणाच्या मुळांचे स्वरूप ठरवण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. एक्स वर्ग अधिक 2 एक्स वजा 9, एक्स वर्ग अधिक 2 एक्स वजा 9 बरोबर 0ची तुलना एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 बरोबर करायची. ए बरोबर 1 आहे, बी बरोबर 2 आहे, सी बरोबर वजा 9 आहे. ओके, बी वर्ग वजा 4 एसी, बीची किंमत 2, 2चा वर्ग वजा 4 सूत्रातलं एची किंमत या ठिकाणी हे सूत्रातलं 4, एची किंमत 1 आहे आणि सीची किंमत वजा 9 आहे, त्यामुळे 2चा वर्ग 4 वजा वजा अधिक 9 चौक 36, 36 आणि 4 40, बी वर्ग वजा 4 एसी शून्यापेक्षा या ठिकाणी मोठी आहे. वर्ग समीकरणाच्या मुळे वास्तव व असमान आहेत. ओके, शून्यापेक्षा मोठा असेल तर वास्तव आणि असमान. बतला दुसरा आहे, खालील प्रश्न दुसऱ्यातल्या बतला पहिला. पहिल्या एका रिस्ट वॉच बेल्टची करपात्र किंमत 586 रुपये आहे. GSTचा दर 18% आहे, तर ग्राहकाला तो बेल्ट किती रुपयास मिळेल? बेल्टची करपात्र किंमत या ठिकाणी बेल्टची करपात्र किंमत दिलेली आहे 586 रुपये. ओके, त्यानंतर GSTचा दर 18% आहे. ओके, त्यामुळे 18% दराने GST काढू. या ठिकाणी GST बरोबर 586चा 18%, त्यामुळे या ठिकाणी 18 संग अष्टोदर्शला 8 हातचे आले 10, 18 आठे 44, 144 10 154ला 4 हातचे आले 15, 18 पंचे 90, 90 आणि हे 15 हातचे 105 आणि भागिले 100 आहे, त्यामुळं 105 रुपये 48 पैसे. ओके, हा GST. ग्राहकाला द्यावी लागणारी रक्कम ही करपात्र किंमत अधिक GST. करपात्र किंमत या ठिकाणी किती आहे? 586 रुपये दिलेले आहे. 586.00 अधिक GST 105 रुपये 48 पैसे, 105.48. यांची बेरीज पहा, हे 8 48 तसंच 5 आणि 6 11, इथं 0 आणि ह्याच्या 1 1, 1 आणि 8 9 आणि 5 आणि 1 6, 691 रुपये 48 पैसे. ओके, म्हणजे ग्राहकाला तो बेल्ट 691.48 रुपयाला पडेल. ग्राहकाला तो बेल्ट 691 रुपये 48 पैसे एवढ्याला पडेल, रुपयास पडेल. पुढला प्रश्न आहे, मागील उन्हाळ्यात महाराष्ट्रातील 30 शहरातील एका दिवसाचे कमाल तापमान 0 डिग्री सेंटीग्रेडमध्ये खाली दिले आहे. 30 शहरातले एका दिवसाचे, त्यावरून कमाल तापमानाचा मध्य काढा. कमाल तापमान 24 ते 28 दरम्यान शहरांची संख्या 4 आहे, 30 शहर आहेत. 28 ते 32 डिग्री सेंटीग्रेड तापमान असणारे 5 शहर आहेत. 32 ते 36 7, 36 ते 40 8 आणि 40 ते 44 डिग्री सेंटीग्रेड तापमान असणारे 6 शहरं आहेत. त्यासाठी आपल्याला अशी सारणी तयार करावी लागेल. वर्ग कमाल तापमान 24 ते 28 तापमान या ठिकाणी शहरांची संख्या 4 आहे दिलेली. त्यानंतर 28 ते 32 डिग्री सेंटीग्रेड तापमान असणारे शहरं दिलेत 5. त्यानंतर 32 ते 36 तापमान असणारी शहरं 7 दिले आहेत, आपण वाचलेलं आहे. त्यानंतर 36 ते 40 तापमान असणारी या ठिकाणी 8 शहरं दिलेली आहेत आणि 40 ते 44 तापमान असणारी 6 शहरं दिलेली आहेत. आता या ठिकाणी 24 आणि 26 यांचा वर्गमध्य 8 आणि 4 12 52, बेरीज 52 भागील 2 26, 28 आणि 2 30, मग वर्गमध्य 32 आणि 2 34, 36 आणि 2 38, 40 आणि 2 42 वर्गमध्य. वर्गामध्ये एक्स I वारंवारता म्हणजे शहर संख्या आहे, शहरांची संख्या. आणि शेवटचा आहे वर्गामध्ये गुणिले वारंवारता यांचा गुणाकार. 26 चौक 4 दर्शे 6 चौक 24ला 4 हातचे 2, 4 2 8 2 10, 30 5 150, 34 गुणिले 7, 7 चौक 28ला 8 हातचे 2, 7 त्रिक 21 2 23, 8 8 64ला 4 हातचे 8, 8 त्रिक 24 8 32, म्हणजे 38 आणि 8चा गुणाकार. ओके, 8 चौक 32, 8 8 64 4 हातच्याले 6, 8 त्रिक 24 आणि 6, सॉरी पुन्हा एकदा 8 8 64 4 हातच्याले 6, 8 त्रिक 24 आणि 7 30, 304, 42 आणि 7 6 2 12 2 हातच्याला 1, 6 चौक 24 आणि 1 25, 252. या ठिकाणी इथं शहरांच्या संख्येची बेरीज 30 आहेत. 8 आणि 7 14, 14 आणि 7 21 आणि 5 26 आणि 4 30. आणि ही बेरीज 4 आणि 8 12 आणि 4 16 आणि 2 18 8 हातच्याला 1, 5 आणि हातचे 1 6 आणि 3 9 5 14 4 हातच्याला 1, 2 1 3 आणि 3 6 आणि 2 8 आणि 2 10, 1048. आणि या ठिकाणी जो मध्य काढायचा आहे, मध्य बरोबर एक्स बार बरोबर या ठिकाणी समेशन XI FI भागिले या ठिकाणी शहरांची संख्या FI 1048, 1048 भागिले 30 आहे. ओके, सिम्पली या ठिकाणी आपण मुद्दा म्हणून दोन भागा घालवायचं, सॉरी या ठिकाणी दोन भागवाल्या भाग घालवता यावा म्हणून आहे असा भाग घालूया. 30 त्रिक 90, 30 चौक 120 होतं आहे, त्यामुळे 30 त्रिक 90, 90 किती 104 म्हणजे 14 उरले. ओके, 30 त्रिक 90 आणि 14 104. पुढं या ठिकाणी 14वर 8 148 झाले. 148 म्हणजे 30 चौक 20, 30 5 150 होते, मोठी होत्या थोडी, तो चौक 20 148 होते, 148 म्हणून 30 चौक 20 120 गेले 8 आणि 4 2 गेले 2, एक एक 28 उरले, 28वर 0 घेतले, 28वर 0 घेतले, 280 झाले. या ठिकाणी 30 90, 9 त्रिक 27, 30 90 270, त्यामुळे 280मधनं 270 गेले, उरले 10, 10वर 0 घेतले 100 झाले, 30 त्रिक 90, त्यामुळे 34.93 2 दशांशापर्यंत हा त्याचा वर्गमध्य. म्हणून उत्तर कमाल तापमानाचा मध्य बरोबर 34.93 डिग्री सेंटीग्रेड. ओके, पुढं अवयव पद्धतीने वर्ग समीकरण सोडवा. एक्स वर्ग बरोबर 3, त्यामुळे या ठिकाणी एक्स वर्गाचं वर्गमूळ एक्स आणि 3चा अधिक वजा वर्गमुळात 3. ओके, त्यामुळं या ठिकाणी वर्गमुळात 3 आणि वजा वर्गमुळात 3 ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत.
मुळे आहेत. ओके, या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे 2, 11, 20, 29 या अंकगणितीय श्रेणीचे कितवे पद 560 आहे? या ठिकाणी सूत्र TN बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक गुणिले डी. TN म्हणजे एनवे पद 560 आहे. या ठिकाणी TN म्हणजे शेवटचे पद 560 आहे. ए बरोबर 2 आहे पहिले पद, डी बरोबर 11तनं 2 गेले, 20तनं 11 गेले 9, डी सामान्य फरक 9 आहे आणि एन काढायचे आपल्याला. या सूत्रामध्ये 560 TN लिहिला बरोबर ए पहिलं पद 2 लिहिलं अधिक एन काढायचं आहे, एन वजा एक गुणिले डी 9 लिहिला. ओके, 560 बरोबर 2 अधिक 9 न एनला 9 एन वजा 9 1 9, 9 न एनला वजा 1ला गुणलं 560 म्हणून चिन्ह करायचं मागं. 560 बरोबर वजा 9 अधिक 2 वजा 7, वजा 7 अधिक 9 एन, 9 एन तिथंच वजा 7 मागे घेतले, 560 अधिक 7, 9 एन बरोबर 567. त्यामुळे एन बरोबर 567 भागिले 9, एन बरोबर 9 सक्क 54, उरले 2, 9 त्रिक 27, म्हणजे 63वे पद या अंकगणितीय श्रेणीचे 63वे पद 560 आहे. 63वे पद 560 आहे. ओके, पुढला पाचवा उपप्रश्न आहे, एकसामिक समीकरणे सोडवा. 2x वजा 3y बरोबर 9, 2x वजा 3y बरोबर 9 आणि दुसरा आहे 2x अधिक y बरोबर 13. या ठिकाणी पहा, समीकरण 1 म्हणून 2 वजा केलं तर 2xला 2x जातो निघून. समीकरण 1 मधून 2 वजा करू, पुन्हा मांडायची 2x वजा 3y बरोबर 9, 9 आणि दुसरा आहे 2x अधिक y बरोबर 13. वजा करायच्या दुसऱ्या समीकरणाच्या प्रत्येक पदात चिन्ह बदलायचं, हे वजा, हे अधिकचं वजा, हे अधिक 13चं वजा, त्यामुळे वजा 3y वजा y वजा 4y आणि 13मधून 9 गेले उरले 4, वजा 4. ओके, त्यामुळं दोन्ही बाजूचं वजा वजा गेले, y बरोबर 4 भागिले 4 बरोबर 1. ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू. ओके, वायची किंमत 2x अधिक वाय बरोबर 13. हे दुसरं समीकरण आहे. 2x अधिक वाय बरोबर 13, वायची किंमत 1 आहे. 2x अधिक 1 बरोबर 13, 2x बरोबर 13 वजा 1 म्हणून चिन्ह करायचे. 2x बरोबर 13तने गेले 12, एक्स बरोबर 12 भागिले 2 बरोबर 6. त्यामुळे उकल एक्स वाय, एक्स आहे 6 आणि वाय आहे 1. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. भोसले सर जाखले आपण नवीन असाल तर इंग्रजीमध्ये भोसले सर जाखले या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पुढे क्लिक करा. एकामागून एक आपल्याला आवश्यक असणारे व्हिडिओ येतील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तशी नोंद करा, प्रोत्साहन द्या. काही उणीव असेल तर जरूर कळवा. धन्यवाद.